kolhapurच्या शाही दसरा महोत्सवाला याच वर्षी राज्य शासनानं प्रमुख राज्य महोत्सव म्हणून दर्जा दिलेला आहे. खरं तर हा आपला सर्वांचा सन्मान आहे. kolhapurच्या गादीचा एक वेगळी ओळख आणि वारसा आहे. या सगळ्याला शोभेल अशा पद्धतीनं शाही दसरा महोत्सव आपण करतोय. बावीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत एकापेक्षा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम, पर्यटनाच्या kolhapurात असणाऱ्या सगळ्या संधींचं योग्य पद्धतीचं नियोजन, या सगळ्या भरगच्च कार्यक्रमाला सर्वांनी उत्स्फूर्तपणानं सहभागी व्हावं. विशेषतः हा दसरा महोत्सव म्हैसूरच्या दसरा महोत्सवा इतकाच अत्यंत उत्कृष्ट आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल यासाठी प्रशासनाने नियोजन केले. राज्य शासनाने, जिल्हा प्रशासनाने सुद्धा यामध्ये योग्य त्या सर्व सूचनांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं सूक्ष्म नियोजन केलेलं आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या संपूर्ण महोत्सवामध्ये उत्स्फूर्तपणानं सर्वांनी सहभागी व्हावं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.